दरवर्षीप्रमाणे यंदाही सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी आई गावदेवी चिखलादेवीचा यात्रा महोत्सव संपन्न झाला. यंदा पालखी सोहळ्याचं एकोणीसवं वर्ष होतं. आई चिखलादेवी जत्रोत्सवाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. यंदाचं हे शतक महोत्सवी वर्ष आहे. सोमवार तेरा जानेवारी रोजी पहाटे तीन वाजता अध्यक्ष दिलीप पाटील यांच्या हस्ते देवीचा अभिषेक संपन्न झाला. अभिषेक झाल्यावर देवीची आरती होऊन त्यानंतर दिवसभर मंदिर आणि गाभारा भाविकांना दर्शनासाठी खुला ठेवण्यात आला होता. प्रचंड मोठ्या संख्येने भाविकांनी यावेळी देवीचं दर्शन घेतलं. राजकीय क्षेत्रातले अनेक मान्यवर, चित्रपट तारे तारका हे यावेळेस या ठिकाणी आले होते. देवीच्या यात्रा महोत्सवाला भेट देण्यासाठी आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी नगरसेवक राम रेपाळे, माजी नगरसेवक भरत चव्हाण, पांडुरंग पाटील आदी उपस्थित होते. या उत्सवाचं आयोजन गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष सचिव प्रशांत पाटील, खजिनदार दिनेश पाटील, सदस्य हेमेश्वर भोईर, दीपक म्हात्रे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
उत्सव आता जोरात सुरू आहे. आता तुम्ही स्वतः आपण सगळं सगळं बघता किती भक्त येणार दर्शनात, लाखोच्या वर लोक दर्शनाला येतात. सकाळी पाच वाजल्यापासून दर्शनाची लाईन चालू आहे. त्याचप्रमाणे आपली पहिली यात्रा सुरू होते चिखलादेवीची, त्याच्यानंतर आज म्हशाची यात्रा आजपासून चालू होते. हे प्रथम महाराष्ट्रामध्ये पहिला मान आपल्या देवीला चिखलादेवीला असतो. आणि त्या निमित्ताने मी सगळ्या भाविकांना सगळ्यांना गावदेवी सेवा मंडळातर्फे त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.